अशक्य ते शक्य करणारे स्वामी. श्री स्वामी समर्थ अनुभव. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. परमपूज्य गुरुमाऊलींना त्रिवार वंदन. स्वामींच्या सेवेमुळे आलेलं चमत्कारिक संकेत. मी एक स्वामी सेवेकरी, राहणार बारामती. स्वामी सेवेचा माझा अनुभव सांगताना माझ्या डोळ्यांत अश्रू तळतात. जर त्या दिवशी स्वामींनी कृपा केली नसती तर माझं अनमोल सोनं कायमचं हरवलं असतं. स्वामींच्या लीलेने हरवलेलं गंठण परत मिळालं. 11 नोव्हेंबर 2024 रोजी माझ्या गळ्यातील 1.5 तोळ्याचे गंठण अचानक गायब झाले. ते घरातून निघाले की कुठे हरवले हे काहीच कळेना. मी व माझे पती पूर्णपणे गोंधळून गेलो. माझी श्रद्धा स्वामींवर होती, म्हणून लगेच स्वामी केंद्रात जाऊन संकल्प केला, महाराज, माझं सोनं लवकर परत मिळवून द्या. त्यानंतर मी बारामती येथे जाऊन सेवा घेतली, पण काहीच उपयोग होत नव्हता. कोणताही मार्ग दिसत नव्हता. त्यावेळी केंद्रातील काकांना मी संपूर्ण हकीकत सांगितली. काकांनी शांतपणे ऐकलं आणि मला सांगितलं, चिंता करू नका, स्वामी समर्थ महाराज आणि गुरु माऊली नक्कीच तुमचं काम करतील. काकांनी लगेचच मला व्हॉट्सॲपवर एक सेवा पाठवली आणि सांगितलं, 22 नोव्हेंबर 2024 हा दिवस खास आहे, कारण तो गुरुपुष्पामृत मुहूर्त आणि कालभैरव जयंतीचा शुभ दिवस आहे. उद्या सकाळी 2 नारळ, 2 हार आणि 2 खडीसाखर पुड्या घेऊन बारामतीच्या कालभैरव मंदिरात जा. तिथे कालभैरवाष्टक म्हणून सेवा करा आणि मग स्वामींच्या मंदिरात जाऊन तेच करा. पुढील 24 तासात तुमचं सोनं परत मिळेल. अविश्वसनीय चमत्कार. मी सर्व सेवा करण्याचा निश्चय केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी श्री स्वामी समर्थ मठात बारामती येथे गेले. त्यावेळी मी अस्वस्थ होते. मनात एकच प्रश्न होता, खरंच माझं सोनं परत मिळेल का?
मी तिथल्या ताईंना विचारलं, स्वामीसमोर असलेलं निर्माल्य, फुलं, पाकळ्या बाहेर टाकू का? त्यांनी होकार दिला. म्हणून मी निर्माल्य उचललं आणि बाहेर कचराकुंडीकडे गेले. तेथे निर्माल्य टाकताच माझ्या डोळ्यांसमोर एका पिशवीत माझं हरवलेलं गंठण पडलं होतं. क्षणभर मला काहीच समजेनासं झालं. तेव्हा माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी तिथेच थांबले. अश्रूंना वाट मोकळी करून दिली. हे शक्य आहे का? हरवलेलं सोनं कचराकुंडीत कसं पोचलं? त्यात आणखी एक गोष्ट होती, एक गोमती चक्र. हे काय आहे हे मला माहीत नव्हतं. म्हणून मी काकांना लगेच फोन केला आणि त्यांचा फोटो पाठवला. काकांनी सांगितलं, ही स्वामींची महती आहे. गोमती चक्र खूप शुभ असतं, ते जपून ठेवा. स्वामी समर्थांचा अद्भुत आशीर्वाद. त्या दिवसापासून माझी श्रद्धा अजून 10 पट वाढली. स्वामींनी अशक्य ते शक्य करून दाखवलं. जे माझ्या हातून हरवलं होतं ते स्वामींनी मला परत दिलं. हे फक्त सेवा आणि श्रद्धेच्या बळावर शक्य झालं. केंद्रातील दिलेल्या सेवेचा मी मनपूर्वक स्वीकार केला आणि आज माझं सोनं माझ्याजवळ सुखरूप आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी धन्यवाद. मी प्रार्थना करते की अशीच स्वामी सेवा प्रत्येक भक्ताला घडत राहो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.